प्रश्न तुमचे उत्तर आमचे निर्भीड आणि सडेतोड लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोक शिक्षक नसल्याने आज एवला पंचायत समिती कार्यालय आवारातच शाळा भरल्याचे पाहायला मिळाले तालुक्यातील राजापूर येथील हवालदार वस्ती शाळेवर शिक्षक संख्या कमी असल्याने पालकांनी थेट पंचायत समिती गाठवून पंचायत समिती कार्यालय आवारात शाळा भरवली सदर शाळेवर विद्यार्थीपट चांगला असतानाही तीन शिक्षक कार्यरत आहेत पैकी एक महिला शिक्षक दीर्घकालीन रजेवर तर दुसरा बी एल ओच्या कामात व्यस्त यामुळे येथील विद्यार्थ्यांचे मोठ्या प्रमाणावर शैक्षणिक नुकसान होते ही बाब लक्षात घेऊन शिक्षक देता का शिक्षक असे म्हणण्याची वेळ पालकांवर आली आहे एक मंत्री आणि दुसरे शिक्षक आमदार यांच्याच मतदारसंघात विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहण्याची वेळ आली आहे पाच दिवसात शिक्षक द्या अन्यथा रास्ता रोको आंदोलन करणार असा इशारा पालकांनी निवेदनाद्वारे दिला आहे गट शिक्षणाधिकारी यावर काय तोडगा काढतात हे पाहणे महत्वाचे ठरणार आहे न्यूज लोकतंत्रेटींसाठी हुसेन शेख येवला नावॉर्ड राजापूर हवालदार वस्ती येथील पालक आहे तर सदरील ठिकाणी सोळा नोव्हेंबर रोजी ज्या ऑनलाईन बदल्या झाल्या त्या ऑनलाईन बदल्यामध्ये जे दोन शिक्षक बदलून गेले त्याच्यानंतर जे दोन शिक्षक आले तीन नोव्हेंबर रोजी जे जा हजर झालेले ज्या महिला शिक्षक आहे त्यांनी दोन दिवसात तीन महिन्याची रजा त्यांनी मंजूर करून घेतली साहेबांकून केली कोणाकून केली माहीत नाही पण तिथे एकच शिक्षक काम करतो त्या शिक्षकाला बेलोचं काम आहे इतर परत पंचायत समिती ह्या त्या गोष्टी म्हणजे सगळ्या ते त्यांना ते पुरावं लागतं हां तर सदरी शाळेला शिक्षक नाही आहे तर त्या शाळेला शिक्षक मिळावा ही आमची सर्व पालक पालकांच्या वतीनं शाळे व्यवस्थापन समिती अध्यक्षाच्या वतीनं मागणी आहे की त्या शाळेला लवकर लवकर शिक्षक ज्या मॅडमनी तीन महिने रजा टाकली तोपर्यंत ह्या येथील जे अधिकारी आहेत त्यांनी आम्हाला लेखी स्वरूपात द्यावा की ब तोपर्यंत दोन दो शिक्षक तिथं कार्यरत राहतील हवालदार रोज ते शाळा शिकते आम्हाला शिक्षक नाही म्हणून आम्ही ते आनंद आंदोलन करणार आम्हाला ज्ञान भेटले नाही तर आम्ही काय करावं शिक्षण द्यावी हेच आमची नमक आहे